125 वर्ष जगण्याची भाषा करणारा बादशाह, 6 लाखांची एवढी मोठी फौज घेऊन महाराष्ट्रात उतरलेला सम्राट, ज्याच्या नावाने अख्खं हिंदुस्थान थरथरत होतं, तोच औरंगजेब शेवटी अहमदनगरच्या छावणीत एकटा, थकलेला आणि पराभव मान्य करत बसला होता. आता प्रश्न एकच आहे, इतका शक्तिशाली बादशाह शेवटी असा का हरला? कसे होते औरंगजेबाचे शेवटचे दिवस? चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहूयात. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. कर्नाटक मोहिमेवरून परत आल्यानंतर औरंगजेब पूर्णपणे थकलेला होता. 89व्या वर्षी शरीर साथ देत नव्हतं आणि मनावर पराभवाचं ओझं होतं. महाराष्ट्रातल्या जवळपास 25 मोहिमेनंतर सिंहगड, राजगड, राजमाची, सातारा यांसारखे किल्ले मराठ्यांनी पुन्हा मिळवले होते. इतिहासकार जदुनाथ सरकार लिहितात, औरंगजेबाच्या राजकीय स्वप्नांची अक्षरशः ठिकरं झाली होती. दरबारात सत्य सांगणारे लोक राहिले नव्हते. चापलूस, भित्रे आणि एकमेकांविरुद्ध कारस्थाने करणारे सरदार यांनी दरबार भरलेला होता. व्यक्तिगत आयुष्यातही औरंगजेब पूर्णपणे कोलमडला होता. मुलगा अकबर, मुलगी झेबुन्निसा, बहीण गौहर आरा यांचा एका मागोमाग एक मृत्यू झाला. बाकीची मुलं जिवंत असूनही त्याच्यापासून दूर होती. मराठ्यांच्या मोहिमांनी खानदेश, मावळा, वराड हादरलेलं होतं. धनाजी जाधवांसारख्या मराठा सेनापतींनी मुघल साम्राज्याचा कणाच मोडून काढला होता. औरंगजेबाला तर रणांगणात मरण्याची इच्छा होती, पण मराठ्यांनी त्याला ही संधी दिलीच नाही. तो जिवंत राहिला तो म्हणजे पराभव पाहण्यासाठी. 20 फेब्रुवारी 1707 शुक्रवारची सकाळ. प्रार्थना करत करत औरंगजेबाची शुद्ध हरपली आणि इतिहासातील सर्वात दीर्घकाळ राज्य करणारा मुघल बादशाह अखेरीस संपला. मरणाआधी मात्र त्यांनी मान्य केलं होतं, शिवाजी महाराजांची आग्र्याहून झालेली सुटका ही त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरली. त्याच्या मृत्यूनंतर काहीच वर्षात मुघल साम्राज्य कोसळू लागलं. ज्या साम्राज्याला तो वाचवायला निघाला होता त्याचं अस्तित्वच धोक्यात आलं होतं. आज महाराष्ट्रातील औरंगजेबाची कबर ही त्याच्या विजयाची नाही तर मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष आहे. इतिहास एकच शिकवण देतो, जुलूम टिकत नाही, स्वराज्य आणि स्वाभिमान टिकतो. हा इतिहास तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.